नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. अखेर गेल्या वर्षीचा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता आणि क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विमा कंपन्यांच्या माध्यमातून विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. अखेर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विमा कंपन्यांना धारेवर धरण्यात आलं आणि अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीमध्ये 3150 कोटी रुपयाचे पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण 7 जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, तालुकानिहाय आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि हीच आकडेवारी आपण पीक विम्याची आपण 7 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटलांच्या माध्यमातून हे महत्त्वाचं असं अपडेट देण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 1129 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि ही माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, कारण की महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि 1129 कोटी रुपयाचा पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि 264 कोटी रुपयाचं वितरण याच्या अगोदर पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, आता हे 1129 कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये मंजूर झालेले ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील पहिला तालुका आहे अकोले आणि अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना 47 कोटी 36 लाख 7 हजार रुपये, संगमनेर तालुक्यासाठी 128 कोटी 98 लाख रुपये, राहता तालुक्यातील शेतकऱ्यांना 121 कोटी 22 लाख रुपये, याचबरोबर श्रीरामपूर तालुक्याला 69 कोटी 56 लाख, नेवासा तालुक्याला 87 कोटी 94 लाख रुपये, याचबरोबर कोपरगाव तालुक्याला 79 कोटी 59 लाख रुपये, राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना 103 कोटी 35 लाख रुपये, पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना 75 कोटी 64 लाख रुपये, पाथर्डीच्या नंतर पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी 1 लाख रुपये, नगर तालुक्यातील शेतकऱ्यांना 65 कोटी 53 लाख रुपये, याचबरोबर शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 कोटी 77 लाख रुपये, श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांना 48 कोटी 78 लाख रुपये, कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना 93 कोटी 85 लाख आणि जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना 74 कोटी 51 लाख रुपये आणि असे 14 तालुके पात्र आहेत. 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना 1129 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 8,61,675 शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि त्यापैकी 3,25,786 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि यापूर्वी लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप करण्यात आलेलं होतं आणि 32 महसूल मंडळामध्ये आता पुन्हा 3,25,786 शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपये SBI life कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका आहे अहमदनगर आणि अहमदपूर आणि अहमदपूर तालुक्यासाठी 2 कोटी 77 लाख रुपये, औसा तालुक्यासाठी 53 कोटी 77 लाख, चाकूर तालुक्यासाठी 35 कोटी 92 लाख, देवणी तालुक्यासाठी 66 लाख 70 हजार, जळकोट तालुक्यासाठी 8 कोटी 41 लाख, लातूर तालुक्यासाठी 59 कोटी 82 लाख, निलंगा तालुक्यासाठी 42 कोटी 34 लाख रुपये. याचबरोबर रेणापूर तालुक्यासाठी 6 कोटी 48 लाख, शिरूर अनंतपाळ तालुक्यासाठी 6 कोटी 65 लाख रुपये, याचबरोबर उदगीर तालुक्यासाठी 9 कोटी 93 लाख आणि एकूण लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 226 कोटी 41 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे सांगली. नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान या सर्व नुकसानीसाठी सांगली जिल्ह्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आटपाडी तालुक्यासाठी 17 कोटी, जत तालुक्यासाठी 59 कोटी, कडेगाव तालुक्यासाठी 2 कोटी, खानापूर विटा तालुक्यासाठी 1 कोटी, कवठे महांकाळ तालुक्यासाठी 7 कोटी, मिरज तालुक्यासाठी 1 कोटी, शिराळा तालुक्यासाठी 27,71,000, वाळवा तालुक्यासाठी 2 कोटी, तासगाव तालुक्यासाठी 13 कोटी. याचबरोबर आता हे संपूर्ण सांगली जिल्ह्याचं अपडेट होतं. याचबरोबर मित्रांनो, पुढचं अपडेट आहे नाशिक जिल्ह्यासंदर्भात आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते अपडेट म्हणजे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 25% अग्रिमनुसार 89 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि आणखीन 5,86,000 शेतकरी पीक विमा मंजूर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि ते शेतकरी पात्र होण्याची शक्यता सुद्धा आहे आणि याच्यावरती काम सुरू आहे अशी माहिती नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 155 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्या आणि कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे याचा अधिकृत असा अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या 3 महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. याचबरोबर बिलोली तालुक्यामध्ये बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या तालुक्यामध्ये वाटप सुरू आहे. मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिंदखेड, नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा. याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. याचबरोबर कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक, लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरळशेवाळा, हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, माथुळ, मोगाशी आणि भोसी, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक, देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरकेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द, किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगी, मो, इस्लामपुरी, जलदारा, शिवणी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक, माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा आणि सिंदखेडा अशा नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पिकण्याचं वाटप 12 जुलै म्हणजे कालपासून 12 जुलै 2024 पासून नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून एकूण 155 कोटी रुपयाच्या पिकम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वाटप सुरू आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्यांना उर्वरित त्यांचा 75% पीक विमा अखेर नांदेड जिल्ह्यामध्ये 12 जुलै 2024 पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्याबरोबरच आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 118 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि याचबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये आता वाटप सुरू होणार आहे, कारण की जे काही मराठवाड्यातील जिल्हे आहेत, परभणी असेल, याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये तर वाटप सुरू झालेलं आहे, परभणी असेल, धाराशिव असेल, हिंगोली असेल, याचबरोबर लातूर असेल, या सर्व मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून अगोदर फेटाळण्यात आलेले होते, परंतु अखेर ते पुन्हा दावे मंजूर करण्यात आलेले आहेत. कृषी विभागाची मागणी होती, मंजूर करून पुन्हा ते दावे पात्र केलेले आहेत आणि या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच वितरण होणार आहे. सध्या आपण कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट तालुकाने जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.